नमस्कार मंडळी, आज आपण दुधामध्ये रवा भिजवून रसाळ दाणेदार रसरशीत असा माव्यासारख्या चवीचा मस्त असा हा रव्याचा शिरा पाहणार आहोत. बनवण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे, पण अतिशय सोपी पद्धत आहे. सणांची आता रेलचेल चालू आहे आणि त्यातच जर एरवी तुम्हाला काहीतरी गोड खायचं असेल तर अगदी फटाफट तुम्ही हा तयार करू शकता. अगदी माव्यासारख्या चवीचा हा शिरा आपल्याला लागतो आणि खूपच कमी साहित्यात, चार साहित्यात बनवून तयार होतो. तर सगळ्यात आधी एक वाटी आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. रवा मोठा किंवा बारीक कोणताही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी दूध आपल्याला घालायचं आहे. आता हा रवा या दुधामध्ये साधारणतः दहा मिनिटं आपल्याला असाच भिजवत ठेवायचा आहे. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घेते आणि हा रवा एक दहा मिनिटं असाच दुधामध्ये मुरवत ठेवते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यावर आता झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला रवा दुधामध्ये चांगला असा भिजलेला आहे. मी पुन्हा एकदा चांगला असं मिक्स करून घेते. बनवण्याची पद्धत खूपच सोपी आहे, त्यामुळे जर तुम्ही एकदा बनवला तर परत परत तुम्हाला याच पद्धतीने घरचे रव्याचा शिरा बनवायला सांगतील. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये थोडंसं तूप काढून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला सुका मेवा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. तर थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम इथे मी कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. मनुके घालू शकता किंवा पिस्तासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर एक मिनिटभर तुपामध्ये आपल्याला हे चांगले असे परतून घ्यायचे आहेत. हलकासा कलर चेंज होत आला की हे लगेचच आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता काजू बदाम चांगले असे परतून झालेले आहेत. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये तीन ते चार चमचे मी तूप घातलेलं आहे आणि आता तूप चांगलं असं गरम झालं की यामध्ये जो आपण दुधामध्ये रवा भिजवलेला होता तो घालायचा आहे आणि तो आपल्याला आता या तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडंसं चिकटत आहे असं जरी वाटत असलं तरी काळजी करू नका, मस्त सुटा सुटा असा आपला रवा होतो आणि अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त असा हा आपला तुपामध्ये रवा भाजून तयार होतो. तर आता आपण हा परतून घेऊयात तुपामध्ये. तुम्ही पाहू शकता हलका हलका चिकटल्यासारखा दिसत जरी असला तरी काही हरकत नाही. मिनिटभरानंतरच अगदी आपला हा रवा अगदी सुटा सुटा असा हा तयार होतो. तर आता एक तीन ते चार मिनटं आपल्याला हा तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, थोडं थोडं मी दाखवते तुम्हाला.
जसजसा वेळ जातो तसतसं हे सुटत जातं. अगदी तीन ते चार मिनटातच रवा छान असा भाजून निघतो. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला तुपामध्ये हा छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता हा मी रवा भाजून घेते. तर तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनटानंतरच हा आपला रवा मस्त सुटा सुटा झालेला आहे आणि चांगला असा भाजून तयार आहे. तर हा भाजला गेलेला आहे कसं ओळखायचं, याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता या स्टेजवर आपला हा जो रवा आहे भाजलेला तो साईडला काढून घ्यायचा आहे. तर आता हा जो रवा आहे तो मी साईडला काढून घेते. तर आता रवा साईडला काढून घेतलेला आहे. पुन्हा एकदा एक चमचाभर तूप यामध्ये घालते. तर साधारणतः मला थोडंसं पाववाटी पाववाटीला थोडंसं एक्स्ट्रा दोन चमचे तूप येथे लागलेलं आहे एकूण म्हणाल तर. आणि आता चमचाभर तूप घातल्यानंतर यामध्ये एक वाटी आपल्याला साखर घालायची आहे. आता ही साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे, म्हणजे फक्त वितळून घ्यायची आहे. यामध्ये कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे, फक्त आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू साखर आपली वितळत आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. साखर पूर्णपणे वितळली की एक मिनिटभर आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे कलर पूर्णपणे चेंज होतो आणि हलकासा ब्राऊन होतो. लगेचच यामध्ये एक वाटी दूध ओतायचं आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घेताना इथे मी साईसकट दूध वापरलेलं आहे आणि थोडंसं हलकंसं दूध फुटण्याची शक्यता असते, पण काही हरकत नाही, टेस्ट अगदी माव्यासारखी येते या शिराला. लगेचच आपल्याला यामध्ये जो आपण रवा भाजलेला आहे तो घालायचा आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या वगैरे काहीही होत नाहीत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून आणखीन दोन चमचे मी साखर घालते, नाही घातलं तरी देखील चालेल, पण खूप छान टेस्ट येते, कारण आपण साखर कॅरमलाइज करून घेतलेली आहे आणि वरतून थोडीशी साखर घातली तरी काही हरकत नाही. यानंतर वेलचीची पूड यामध्ये घालायची आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम वेगळी पद्धत आहे, पण टेस्ट म्हणाल तर अगदी माव्यासारखी टेस्ट येते. झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झालेली आहेत. शिऱ्याला मस्त असं तूप सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि वरून थोडेसे तळलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि ते आपला मस्त वेगळ्या पद्धतीने बनवलेला शिरा तयार झालेला आहे. मस्त रसरशीत दाणेदार रसाळ असा तयार होतो आणि टेस्टचं म्हणाल तर अगदी माव्यासारखी टेस्ट येते.
हा शिरा भारतामध्ये पंजाब साईडला बनवला जातो आणि बनवण्याची पद्धत जितकी वेगळी आहे तितकी सोपी आहे, नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपला मस्त रवाळ दाणेदार आणि रसरशीत असा हा माव्यासारख्या चवीचा मखंडी हलवा याला म्हणतात तयार आहे. नक्की ट्राय करून पहा, खूपच मस्त लागतो. आणि एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलात ना तर घरचे तुम्हाला अशाच पद्धतीने शिरा बनवायला सांगतील. वेगळी जरी पद्धत असली तर बनवायला अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त रसरशीत आणि दाणेदार असा आपला हा शिरा तयार झालेला आहे. पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.